शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे उद्या आणि परवा दोन दिवस हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या दोन दिवसामध्ये हिंगोली जिल्ह्यात ते एकूण पाच ठिकाणी संवाद मेळावे घेणार आहेत. एक प्रकारे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला ते हिंगोली जिल्ह्यात प्रारंभ करणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकांचं बिगुल फुंकल्या गेले. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे कामाला लागले असून उद्या अठरा आणि एकोणावीस मार्चला ठाकरे दोन दिवसीय हिंगोली जिल्ह्याचा दौरा करत आहेत. या दोन दिवसीय दौऱ्यामध्ये ते पाच ठिकाणी संवाद मेळावे घेत आहेत. या पाच मेळाव्यांमधून उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडणार आहे. उद्धव ठाकरे या मेळाव्याच्या माध्यमातून नेमकं काय भाष्य करणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. यापूर्वी उद्धव ठाकरे यांचा हिंगोली दौरा तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी रोजी होणार होता. मात्र काही कारणामुळं हा दौरा रद्द करण्यात आल्यानं तो दौरा आता उद्या अठरा आणि एकोणावीस मार्चला होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटणार असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं याच जनसंवाद मेळाव्यांमध्ये उद्धव ठाकरे हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी ठाकरे गटाच्या उमेदवाराची घोषणा देखील करणार असल्याचं बोललं जातं. उद्या सकाळी साडेदहाच्या दरम्यान उद्धव ठाकरे यांचं नांदेड इथं आगमन होणार असून त्यानंतर ते हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. या दौऱ्यामध्ये त्यांच्यासमवेत महाविकास आघाडीतील नेते देखील सहभागी राहणार आहेत. तर या संवाद मेळाव्यातूनच उमेदवार निश्चिती होईल आणि त्यानंतर प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात होईल अशी शक्यताही वर्तवण्यात आली आहे.